करू स्टार्ट? ओके. नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. नागपूर जिल्हा अंतर्गत हिंगणा तालुका येथे हिंगणा विधानसभाचे येत्या 20 तारखेला नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत. या निवडणुकाच्या निमित्ताने आम्ही हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत पेंढरी देवळी येथील सरपंच माननीय धनराजी कोळे साहेब यांची मुलाखत घेण्यास आलेलो. त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की गावात कुठल्या कुठल्या विकास झालेला आहे, कुठले विकास झालेले नाही आहे. आपल्यासोबत ते बघूया त्यांच्यासोबत चर्चा करूया. नाव काय आपलं?
धनराज लक्ष्मण कोळे, ग्रामपंचायत पेंढरी देवळी, गट गट ग्रामपंचायत सरपंच.
सर आपण साहेब, आपण कुठल्या वर्षी निवडून आले?
मी 2024मध्ये याच वर्षी आहे.
अच्छा, म्हणजे याच वर्षी आले. आता येत्या 20 नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत हिंगणा विधानसभेचे, तर त्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही कसं बघता?
हो. हो, हिंगणा विधानसभेच्या या 20.
म्हणजे विकासच्या दृष्टिकोनातून गावात विकास कुठले झाले, कुठले थांबले आहे, विकास का झाले नाही, तुमची काय माहिती आहे?
नाही, विकास वगैरे तर आमच्या इथं खूप काही चांगला व्यवस्थित आहे आणि काही थोडाफार विकास बाकी आहे, तो होणारच आहे.
अच्छा अच्छा.
त्या काही विशेष काही सांगण्यालायक काही हे नाही.
मागील जे आता आमदार आहे हिंगणा विधानसभेचे समीरजी मेघे साहेब, यांच्या निधीचा काही विनियोग झाला आहे का गावात?
हो, या मेघे साहेब त्यांचे. हो. हो, खूप म्हणजे जवळपास 25 लाखाचे सिमेंट रोड घोटलेले आहे त्यांनी.
अच्छा,
पाण्या आणि जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी वगैरे नवीन दिलेली आहे.
बरं बरं बरं,
तर विकास वगैरे चालू आहे आणि काही बाकी आहे, तो होणारच आहे.
चालू आहे, होणार आहे. तर आता काही तुम्ही जसे सरपंच झाल्यानंतर काही प्रस्ताव गेले आहे का तुमच्या ग्रामपंचायत?
हो, प्रस्ताव गेले आहे.
बरं बरं
पाणी टंचाईमध्ये पाईपलाईन कार्याची फुटलेली आहे, त्याच्यापुढे प्रस्ताव पाठवलेला आहे.
बरं
काही विहीर खोल करण्यासाठी प्रस्ताव दिलेले आहेत.
बरं
काही सिमेंट रोडचे जे प्रस्ताव आहे ते सुद्धा दिले आहे. ग्रामपंचायत सौंदर्यीकरणासाठी 10 लाखाचा प्रस्ताव मंजूर पाठवला आहे.
बरं. गावातील ग्रामवासियांना प्रधानमंत्री आवास योजनेचा फायदा झाला आहे का?
हो, जवळपास या या ठिकाणी या ग्रामपंचायतला जवळपास 250 घरं पंतप्रधान आवास योजनेचे मिळाले.
मिळालेला आहे. आणि साहेब, मला एक सांगा, त्या व्यतिरिक्त जे आपलं आता जे शासनाची एक नवीन योजना आहे लाडली बहीण योजना, त्याच्यात फायदा महिलांना मिळाला आहे का?
हो, या आमच्या गावात तर मिळाला.
मिळाला. किती लोकांना, महिलांना?
आमच्या जवळपास 70% महिलांना आमच्या इथे मिळाला मिळाला.
70% लोकांना महिलांना. बरं बरं बरं. आता येत्या 20 नोव्हेंबरला जे हिंगणा विधानसभा निवडणुका होणार आहे त्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे तुम्हाला काय वाटते की जे विकास झाला आहे त्या निमित्तानं बदल हवा आहे किंवा काय, की महागाई, तुमचा मुद्दा काय तुमचा?
नाही, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर बदल व्हायलाच पाहिजे.
हो.
कारण शेतकऱ्याला भाव नाही आहे, शेतकऱ्याला सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आहे, महागाई खूप वाढलेली आहे, पेट्रोलचे भाव खूप वाढलेले आहे.
हां. अच्छा. हां.
त्यातल्या त्यात सिलेंडरचे भाव खूप हे झालेले आहे, त्याच्यामुळे बदल व्हायलाच पाहिजे.
बरं बरं. तर तुम्हाला काय वाटतं, आता येत्या 20 नोव्हेंबरला जे हिंगणा विधानसभेला निवडणूक आहे त्याच्यामध्ये बदल तुम्ही म्हणजे व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
तर याच्यामध्ये जे उमेदवार उभे आहे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आहे माननीय रमेशचंद्र जी बंग साहेब आहेत आणि नंतर महायुतीचे उमेदवार आहे जे विद्यमान आमदार आहे श्री समीरजी मेघे साहेब.
बंग.
तर याच्यामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमदार साहेबांनी भरपूर विकास केला असं तुम्ही सांगितलं, परंतु तुमचा मुख्य मुद्दा असा आहे की महागाई वाढलेली आहे, शेतकरीचं जे हमीभाव वगैरे आहे ते न मिळाल्यामुळे सत्ता बदल पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, सत्ता बदल तर
बरं, शेवटचा एक विचारतो सर तुम्हाला, तुतारी की कमळ?
तसं जर पाहिलं तर दोन्ही सेम आहे, म्हणजे टक्कर खूप जोर काटेची आहे इथं.
तो तुमचं एक मतदार म्हणून का कसं बघता तुम्ही, तुतारी की कमळ?
हा, तुतारी, तुतारी.
बरं, धन्यवाद साहेब आपण दिलेल्या माहितीबद्दल. हे होते माननीय धनाजी कोडे, सरपंच पेंढरी देवडी, यांनी सांगितलं समीर मेघे साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे विकास कामाकरता, पण काही विकास जे आहे ते सुरू आहे आणि काही गोष्ट अशी आहे की महागाईमुळे त्यांचं म्हणणं असं आहे की सत्ता बदल व्हायला हवं आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचा कौल म्हणजे नवीन कुठलीतरी बदल हवी आहे अशा दिशेने आहे. धन्यवाद. या जयस्वाल साहेब यांच्याकडे आले. आता येत्या 20 नोव्हेंबरला निवडणूक होणार आहे हिंगणा विधानसभेच्या. आम्ही जाणून घेऊ, गावामध्ये ते फार सिनियर आहेत आपल्या आडेगावला आणि ते या गावातले सरपंच सुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांचा मुलगा होता उपसरपंच आणि सरपंचही बनला होता तो. अनेक विकास काम त्यांच्या सानिध्यात झालेलं आहे त्यावेळेला, परंतु आता ते आहे आणि आताची निवडणूक जी होणार आहे 20 नोव्हेंबरला हिंगणा विधानसभेची, ते कशी काय म्हणजे होणार आणि त्यांना काय वाटतं आजच्या परिस्थितीला पाहून त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, आपण मराठी बोलू?
हो, मराठी तर सुभाष जायस्वाल.
हा, आपलं नाव काय? जयस्वाल साहेब.
हो.
जयस्वाल साहेब, हे आता निवडणूक होत आहे 20 नोव्हेंबरला आणि आपला गावाचा विकास, तुम्ही जेव्हा सरपंच होते तेव्हा राहताना खूप विकास झालेला आहे आपल्या गावाला
बर. हा. झाला आपल्या परी केला आपण.
आहे ना, आणि मुलगा पण उपसरपंच राहिला त्यावेळेस पण आहे ना.
हा, सरपंचही झाला.
तर आता जी निवडणूक आहे त्याला कसं बघता तुम्ही, काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
परिस्थिती काही आता हे नाही, तर जसं काही चालतंय तसं नेहमी चालतं जसं चालतंय. लोकांना आजकाल लोक सुद्धा झाले आहे ना, त्याच्यामुळे लोकांना पटतंय, जे नाही पटतंय ते समोर लोकांना कळून चुकते किंवा काय करावं लागतं असं.
बरोबर.
मग त्यांनी आपलं हे निर्णय घेतात. आता काही नाही सांगते.
अच्छा अच्छा.
आता गावामध्ये विकास म्हणून तुम्हाला काही असं दिसते का जे विकास झाला? आता समीरजी मेघे आहे विद्यमान आमदार, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, है ना?
हो. हो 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 हो. हा.
आणि आपण पूर्वापासून काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
हा. काँग्रेसचं त्याच्यामध्ये.
तर आणि आता तुमचा मुलगा पण सक्रिय आहे काँग्रेस म्हणून, है ना?
बरोबर.
तर तुम्ही कसं बघता विकासच्या दृष्टिकोनातून गावात?
त्यावेळेला त्यांच्या हिशोबाने हिशोब झाला आहे, आपला विकास झाला आहे. आताही आता त्यांच्या हिशोबाने समीर साहेबांनी विकास चांगला केला आहे.
भरपूर विकास केलाय.
त्याच्यामुळे त्यांचा विकास पण नाही झाला असं म्हणता येत नाही ना.
हो हो हो.
काय नाही असं ते सर्वांचंच हे आहे.
बरोबर. सर्व.
ते आता बाबूसाहेबही राहिले तर इतके वेळ, इतके दिवस राहिले, त्यांचे त्यांच्या परी केलं आहे त्यांनी.
हो हो. पुन्हा ते उभे उभे आहेत आता.
आता परी त्यांची इच्छा समजा, आता काय सांगता येईल आपल्याला.
हो. आता जी महायुती जी सत्ता आहे आणि शेतकऱ्यांना काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न काही सुटलेले नाही, त्यांना हमी भाव नाही मिळत आणि आणि काही रोजगारचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, याकडे तुमचं काय म्हणणं आहे?
हा. हम्म. नाहीच मिळत ना ते. हा. आहे ना, ही गोष्ट खरी आहे ना. महागाई पण आहे, लोकांना पैसे मिळत नाही आहे ते बरोबर, मजुरी मिळत नाही आहे किंवा कापसाचं म्हणजे पिकाचं जर मिळालं पाहिजे मूल्य मूल्यावरती, तर ते पण मिळत नाही आहे.
हो. मिळेल.
त्याच्यामुळे लोक नाराजही आहे की नाही असंही असते.
नाही. रोजगार सुद्धा नाही आहे ना, बराचसा रोजगार पण.
रोजगाराची सुद्धा हे कमी चालते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलही थोडंसं लोकांना वाटतंय.
बरं बरं बरं.
Thank you.
आणि आता काही म्हणजे लोकसभा जसं थोडाफार बदल झाला तसं बदलची भूमिका, लोकांची मानसिकता काही तयार झालेली आहे लोकांची, आपलं याबद्दल काय म्हणणं आहे?
हा. आहे ना, लोकांची इच्छा आहे कोणाची माणसं बदल व्हायला पाहिजे बदल म्हणजे.
बरं. मला एक शेवटचा प्रश्न विचारतो, आपल्याला कमळ की तुतारी?
नाही, मला असं म्हणता येत नाही आपलं.
बरं.
आम्ही जे आहो काँग्रेसच्या मध्ये, काँग्रेस नाही, काँग्रेस आता हे मी मी बाहेर निघत नाही, त्याच्यामुळे मी हे नाही सांगता येत.
कौल कोणाचा आहे? काँग्रेस. कौल कोणाचा आहे? अच्छा अच्छा.
म्हटलं आता तुतारी कमळ असं जर म्हणतो पण नाही, आपण काँग्रेस याच्यामध्ये असल्यामुळे, विचारसरणीचे असल्यामुळे, बाकी असं काही नाही.
हा. बरं. हा हा. बरं
आता कोणाला द्यायचं ते वेळेवर आपण पाहू आता.
बरं. धन्यवाद. ये थे हमारे जायसवाल साहब, काफ़ी ज्येष्ठ यहाँ के, काफ़ी इनको मालूमात है और काफ़ी यांना माहिती आहे. इथले फार ज्येष्ठ नागरिक आहेत ते आणि गावातले अनेक तटागटातले राजकारण त्यांनी बघितलेले आहेत. त्यांनी आपला अनुभव सांगितला, त्यावेळेसच्या काळामध्ये त्यांनी कसं विकास साधलेला आहे आणि आता मागील 10 वर्षापासून विद्यमान आमदार समीरजी मेघे आहे, त्यांनी सुद्धा विकास केलेला आहे. परंतु काही लोकांना नाराजी असल्यामुळे, महागाई असल्यामुळे, शेतकरी वर्गांना नाराजी असल्यामुळे काही बदल व्हायला पाहिजे असं त्यांचं सुद्धा मत आहे. तर त्याकडे त्यांनी एक आकर्षण दिलेलं आहे आपल्याला आणि त्यांनी खरोखर आता जे बदलच्या दृष्टिकोनातून महायुती की महाविकास आघाडी, ते जुने काँग्रेस असून त्यांनी आपला कौल सांगितलेला नसला तरी तर त्यांनी आपली भूमिका मांडली आहे की बा लोकांना काय म्हणजे मुळे बदल व्हावा हे ऑलरेडी त्यांनी थोडक्यात एका सेकंदमध्ये जे सांगितलं ते फारशी म्हणजे समजण्या लोकांना समजेल. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL सोबत आमचे चमू.